हॅलो.
हॅलो, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला ताई. अनुभव शेअर करायचा आहे?
खूप छान. हो हो, अनुभव शेअर करायचा ताई.
हां. हां, हां. करा ना ताई.
मी तुम्हाला एक तारखेला पण कॉल केलता ना, बारा ते साडेबारा ह्या वेळेमध्ये.
एक तारखेला का?
हो केलता, आत्ताच्या कालच्या एक तारखेला केलता, थोडी अडचण आलती.
हं. अच्छा, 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 अच्छा. हां, हां.
दादांच्या अं, प्रदीप दादा सोनवणेंच्या मठामध्ये गेलतो आम्ही.
अरे वाह!
हो, खूप छान ताई, दोन वर्ष निघालो पण खूप अडचण यायची मला.
अरे बापरे! हां, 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 हां.
आणि मी तिथपर्यंत पोहोचूच शकत नव्हते.
बघा.
तर आता दरबार होता ना एक तार एक ते तीन तारखेपर्यंत, तेव्हा आम्ही एक हा एक तारखेला घरून निघालो.
हं. हां, हां. अच्छा.
निघाल्यानंतर आम्हाला अडचणी आलत्या म्हणून मी सीमाताईंचा फोन लागत नव्हता म्हणून तुमच्याकडून मठातला दुसरा जर एखादा नंबर मिळाला तर बघूया म्हटलं ताईंना फोन करून, म्हणून केलता, पण पण नाही उचलला.
हां, हां, हां. अच्छा, अच्छा.
तर ताई इथून नऊ वाजता निघालो, नगरमध्ये पोहोचलो, बारा वाजता पोहोचलो, पण ताई हायवेवरच आमची गाडी बंद झाली.
अरे! हां. हां, हां. अरे, अरे! कशी काय हो?
फोर व्हीलर बंद झाली. माझी मम्मी, भाऊ आणि दोन भाचे, माझी मुलगी, आम्ही असं होतो, ड्रायव्हर ड्रायव्हर वगैरे, आणि तो ड्रायव्हर पाहुणाच होता.
हं, हं. हां, हां, हां.
असं आम्ही एवढे सर्वजण मिळून गेलो ताई. आणि मेन हायवेवर गाडी बंद पडली आणि गाडीच चालू होईना दोन तास.
हं, हं. हो, हो.
फिटर वगैरे बोलावले कंपनीचे सगळे लोक, फोर व्हीलर गाडी.
अरे बापरे! हो.
तर स्वामींनी आमची एवढी परीक्षा घेतली की नाही, खूप खूप परीक्षा घेतली.
हं. हां. आई गं! हां.
आणि दोन तास गाडी बंद. आणि ती गॅरेजवाली लोक बोलायची की तुम्ही गाडी दोन तीन दिवस ठेवा इथं, आम्ही नंतर नीट करून देतो, आणि आता आमच्याकडे पार्ट गाडीचे काही नाहीये, तुम्ही कंपनी कुठे येईपर्यंत थांबावं लागेल, नाही तुमची फॅमिली द्या पाठवून घरी.
हां. हं. अरे बापरे! हां. ओह!
तर म्हटलं आता आम्ही पुढे पण जाऊ शकत नाही, मागं पण येऊ शकत नाही, अशी कंडिशन झाली.
बापरे! बरोबर. हं.
दोनदा गॅरेजवाले आले, दोनदा गेले.
बापरे!
सीमाताईंना मेसेज केले, सीमाताईंनी रिप्लाय दिले मला नंतर अर्ध्या तासाने, अर्ध्या तासाने पुन्हा अर्ध्या तासाने रिप्लाय दिल्यानंतर त्यांनी सांगितलं तुम्ही येऊन जाल, काही टेन्शन घेऊ नका, अडचण सगळी सॉल्व्ह होईल, स्वामी तुमच्या पाठीशी आहेत.
हां. हं. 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 हां, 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 हां.
ताईंनी सांगितलं. ताईंनी सांगितल्यानंतर आम्ही तरी पण तिथंच,
अरे बापरे! हां.
आम्ही पण तिथंच मेन हायवेवरच गाडीच थोडी साईडला घेतली.
हां, हां.
ताई विशेष म्हणजे पुन्हा ते गॅरेजवाल्या लोकांनी सांगितलं थोडा दुरुस्त करून दिली आणि पुढे गेलो अर्ध्या तासाच्या अंतरावर, पुन्हा गाडीचा तोच प्रॉब्लेम.
हां. हां, हां, हां. अरे, अरे, अरे!
तर ताईंना पुन्हा मेसेज, ताई पुन्हा ही अडचण आली, आम्ही पोहोचू की नाही, मला नंतर कोण घेऊन येणार पण नाही, आता आमच्याच्याने शक्य होईल की नाही, नंबर लागेल की नाही, दादा भेटतील का नाही, असे ताईंना प्रश्न केले.
हं. आई गं!
ताईंनी सगळं होईल, स्वामी तुमच्या पाठीशी आहेत, तुम्ही आता तारक मंत्र पाच वेळा म्हणायला सुरुवात करा आणि गोरखअष्टक स्तोत्र म्हणायला सुरुवात करा.
<laughs> हां, हां, हां. हां.
आम्ही केले सुरुवात मी मोबाईलमध्ये.
हां, हां. हं.
माझी भाची आहे सहा वर्षाची, आठ आठ ते दहा वर्षाचा.
हं. बरं.
आणि आम्ही सगळ्यांनी मिळून मोबाईलवरच म्हणायला सुरुवात केली.
हां, हां. हां, हां.
तर ताई ती लोक अर्ध्या तासानंतर जिथं गाडी बंद पडली होती पुन्हा तिथून फोन केला की गॅरेजवाल्यांना, ते काही आले नाहीत. म्हणले या पुढच्या एवढ्या एवढ्या अंतरावरती या, एक दोन मिनिटाच्या अंतरावरती मी तिथं येतो.
हं.
कोणीच आलं नाही, कोणीही गॅरेजवाले पण आले नाहीत, आलेच नाहीत.
हां. अगो बाई!
आणि नंतर म्हणले अहो एवढ्या एवढ्या अंतरावर. मग पुन्हा आम्ही गेलो पुढं. कशीही कुठलीही स्वामींनी अडचण येऊ दिली नाही. आम्ही तिथं साडेपाच वाजता दादांच्या मठामध्ये पोहोचलो.
हं. ओह!
काही अडचण आली नाही. म्हणजे ताईंनी सांगितलेला शब्द खरा ठरला.
बघा.
पण आम्ही थोडं कष्ट स्तोत्र अ अकरा वेळा केला आणि तारक मंत्र अकरा वेळा केलं.
हां. हां.
पण त्यांनी पाच वेळा सांगितलं, पण मी अकरा वेळा केलं.
हां, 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 हां.
आणि अ, सगळे गाडीतले ना सग म्हणजे भावाची फॅमिली आठ जणांची प्रश्न उत्तर दरबार वगैरे सर्व झाला.
हं. हां.
पण आठ मेंबर माहेर घरचे आठ मेंबर स्वामीमय करून ठेवले मी.
अरे वाह!
सगळं जीवनच त्यांचं स्वामीमय झालं. भावाची मुलगी, भावाचा मुलगा, एक मुलगी आहे सहा वर्षाची, मुलगा आहे दहा वर्षाचा एक साधारण.
हां. हां.
दुसऱ्या दिवसापासूनच त्यांनी सुरुवात केली.
हां, हां.
दुसऱ्या भावाची मुलं म्हणतात त्यांचं सगळं बघितलं, आमचं का गं केलं नाहीस? मग ग्रुपवर त्यांच्यासाठी घेतली सेवा.
हां, हां.
एका मुलासाठी, एका मुलाला घेतली दुसऱ्या भावाच्या, तर ती पण करायला सुरुवात झाली.
हां. अरे वाह!
स्टार्ट केली स्वामीची सेवा ताई.
हं.
आणि विशेष म्हणजे मठामध्ये गेलो, गेल्यानंतर सगळी व्यवस्थित तिथली सगळी सोय वगैरे सगळं व्यवस्थित नीटनेटकेपणाने व्यवस्थित सगळं झालं.
हां. हां, हां.
पण दुसऱ्या दिवशी आता आपल्याला नंबर येईल की नाही ह्याची काळजी. दुसऱ्या दिवशी बी नंबर ताई पहिल्या दिवशी चारशे नंबर होते,
आई गं! अरे बापरे!
चारशे नंबर. आणि त्यांनी काय केलं तिथं म्हणजे रूल थोडं तर आलेले सगळ्यांचाच नंबर घेणं गरजेचं होतं. मग त्यांनी अ साडेतीनशे पर्यंत काहीतरी सॉरी दोनशे नंबर घेतले होते.
बरोबर.
आणि मठ खूप वेळ दादा चालवतात, रात्री बारा वाजेपर्यंत चालवतात.
हो.
हो.
हो, हो.
आणि ताई त्यांनी दोनशे घेतले. दुसऱ्या दिवशी जे दीडशे नंबर राहिले होते का ते सकाळी म्हणजे सॉरी दुपारी बारा वाजेपर्यंत ते घेतले दीडशे नंबर राहिलेले पहिल्या दिवसाचे.
हां, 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 हां. वाह!
आणि नंतर ना सकाळी नंबर जे म्हणजे आलते ना आदल्या दिवशी त्यांचे नंबर लावायचे राहिले होते, त्यांचे नंबर आठ वाजता घेऊन टाकले.
हां, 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 हां.
पण त्यांचे जे दुसऱ्या दिवसाचे नंबर लावलेले होते आठ पर्यंत सकाळचे घेतलेले नंबर त्यांनी दुपारी एक नंतर सुरू केले.
हां, हां, हां.
बारा हा पहिले जुने नंबर घेतले आणि त्याच्यानंतर हेच केले.
बापरे!
आता आम्ही तर टेन्शन मध्येच.
हं.
आता आपण तर एक दिवस मुक्कामाच्या राहण्याच्या ह्याने तयारीने गेलो, दुसरा दिवसही मुक्कामाचा दिसतोय.
हं.
नुसता धीर सुटत चालला, नुसता धीर सुटत चालला ताई.
आई गं! आई गं!
करायचं तरी काय, करायचं तरी काय, एवढा प्रश्न की आता कसं टेन्शन मध्ये सकाळपासून बारा वाजेपर्यंत.
हं. हां.
पण जेव्हा स्वामींची आरती बाराची झाली तेव्हा मी फ्रेश झाले. नंबर येऊ अगर न येऊ, आता काय असेल नशिबात ते, फक्त स्वामींना प्रार्थना की स्वामी काही करून आज तरी नंबर येऊ द्या ना, कारण की धीर सुटला.
हं. हां. हं.
साडेचार वाजले, पाच वाजले तरी पण नंबर होईना आमचा संध्याकाळचा दुसऱ्या दिवशी तरी पण, हो तरी पण नंबर होईना.
बाई गं! अरे बापरे!
भावाचा मुलगा आतमध्ये मंदिरात गेला आणि म्हणला, स्वामी काही करा पण आज आमचा नंबर येऊ द्या, आम्हाला घरी जायचंय, आम्हाला साईबाबांना जायचंय जाताना, आज काही करा पण नंबर येऊ द्या.
हां. हां.
ताई आमचा सव्वा पाच पाचच्या दरम्यान एका किंवा साडेपाचच्या दरम्यान असं काहीतरी नंबर आला आणि अं, आमचा नंबर झाला की दादांनी सुट्टी घेतली.
हां. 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 स्नेहा एक मिनिट हां, हां.
अ, हा सुट्टी घेतली म्हणजे थोडेसे फ्रेश होण्यासाठी निघाले.
झालं का? <unintelligible>
ताई समोरच, अगदी समोर त्यांचं दुकानाचं मंदिर आहे ना, म्हणजे सामान आपल्याला सेवेसाठी जे लागतं ते तिथल्या दुकानात गेले.
हं. हो, हो.
भावाचा मुलगा एवढा हुशार आणि एवढा टॅलेंट दादांचं, त्यांचं भाव भावाबरोबर पण बोलणं झालं माझ्या.
हां. अय्या!
हो, म्हणजे प्रश्न उत्तराच्या तासाला होऊन दादा जेव्हा बाहेर फ्रेश होण्यासाठी बाहेर आले का तेव्हा अं, दा मोठ्या भावा म्हणजे सॉरी भावाबरोबर बोलणं झालं आणि भावाच्या मुलाबरोबर.
<chuckles> हां, हां.
तर दादा कसे म्हणतात त्याला की तू मामाच्या गावाला येणार ना, मी तुला घ्यायला येणार हा, तू यायचा.
हां.
इतकं छान बोलले. आणि भावाला म्हटले एक एक दोन दोन मार्कावर ना भावाचा नंबर जायचा माझ्या परीक्षेत गव्हर्नमेंट नोकरीसाठी, त्याच्यासाठी पण सेवा घेतली दादांकडून भावानी माझ्या.
हं. आई गं! अच्छा. हां, हां. हां.
तर दादा म्हणते रुद्राक्षाची माळ घेऊन जावा तुम्ही, द्यावं त्यांना रुद्राक्षाची माळ, युपीसी एमपीसीचं तुमचं काम होऊन जाईल. आणि माझा भावाचा नंबर गेल्या वर्षी फक्त दोन मार्कावर युपीसी एमपीसीच्या परीक्षेचा नंबर गेला.
हं.
त्यांनी एक वर्षात एका वर्षामध्ये दहा दहा म्हणजे जी क्वालिफिकेशन मध्ये आपण बसू त्याच्या त्याच्यात परीक्षा दिल्या.
आई गं! बापरे!
आणि दादा प्रत्यक्ष त्यांच्या बोलत होते. मी तर म्हणलं तुम्हाला अरे मी दोन किती दोन वर्ष झाले सेवेमध्ये आहे, इतका वेळ तुम्हाला बोलायला मिळाला, लकीली तुम्ही स्वामी होऊन गेला.
<chuckles>
दादा बोलत होते होते म्हणजे प्रत्यक्ष स्वामी बोलत होते, तुम्हाला एवढं सगळं बोलायला.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
भावाचा मुलगा तर रस्त्याने म्हणायचा पप्पा, आता दहा वर्षाचा मुलगा काय म्हणायचा, म्हणजे सगळं जबाबदारी मीच घेऊन जाणार पप्पा, तुमचं गव्हर्नमेंटचं काम, नोकरी लागली ना तुम्हाला की मी तुम्हाला दादांच्या मठात घेऊन जाणार आहे.
हं. हं. <laughs>
विशेष वाटलं आम्ही तर ना. आणि इतका ना त्याला पण सेवा घ्यायची होती, अतिशय हट्टीपणा आणि अतिशय चिडचिडपणा, अख्खं घर फिरवायचा, म्हणजे माणसांच्या हात टेकायचे, इतका त्रास त्याला होता
हं. हं. अरे बापरे!
भाच्याला. आणि भाच्याला त्रास होता तर मग सेवा वगैरे घेतली, पण तो स्वामीमय झाला.
हं. अरे वाह!
पप्पा म्हणला तुम्हाला घेऊनच येणार आहे मी, तुमची नोकरीचं काम झालं की घेऊन येणार म्हणजे येणार मी तो.
हं. अय्या! <chuckles>
आणि दादांना त्यांच्या बरोबर भावाबरोबर भाच्याबरोबर तीन ते पाच मिनिटं बोलले. दादांना आपल्यासारखे अशा अनेक असतात,
बाप हो, हो. खरं आहे.
खूप असतात, म्हणजे कुणाशी बोलायला त्यांना वन मिनिट असा वेळ नसतो, इतकी सेवा घेतात.
<unintelligible>
सगळ्यांचे प्रश्न उत्तराचा तास देतात, पण जेव्हा फ्रेश व्हायला बाहेर गेले ना दुकानाच्या शेजारी, तर दादा एवढे छान बोलले त्यांना.
हं.
आणि सगळे मामाच्या गावाला येणार ना तू आता, तुला आवडलं ना मामाचं गाव, सगळं व्यवस्थित.
<laughs>
हो म्हणला मी येणार, एसटीने बसून येणार. घरी आल्या आजीला म्हणला आजी मी जाणार आहे आता मामाच्या गावाला, तिकडच, इथून पुढं तिकडच.
<chuckles> आई गं! किती सुंदर.
तर येता येईल म्हटलं आपल्याला किती रे अडचणी आल्या गाडीत येताना म्हटलं नाही का, रिटर्न येताना किती अडचणी आल्या, किती काय काय झालं, पण स्वामींनी आपली फक्त परीक्षा घेतली, पण आपण आलोच आहे ना.
हां.
स्वामी
आलोच खरं आहे. कसं म्हणजे स्वामी बघतात तुमची श्रद्धा.
हो ताई, पण खूप कठीण परीक्षा झाली अहो, खूप कठीण म्हणजे खूप कठीण.
हं. हं. अय्या!
हो, पण त्या परीक्षेत म्हणजे मी दोन वर्ष बघा ना, दोन वर्ष निघाले, त्यातून अडचणी, पुन्हा आता निघाले, तिथं पुन्हा गाडीला अडचणी, आम्हा आमचा हातच टेकलं होतं, काय करावं हेच निर्णय घेता येत नव्हता.
हं. आई गं!
आणि ताई परत कसं म्हणतो, मी त्या भाच्या भाचीला म्हटलं ना गाडीमध्ये येताना म्हटलं स्वामी आले का रे आपल्यासोबत, कोणाकोणासोबत आले असंच म्हटलं नाही का.
हं. हां, हां.
तर लहान मुल म्हणजे देवाचं, देवघरचं फुल, तोंडातून ज्या वाणीतून जे निघल तेच सगळं खरं होतच.
देवाघरचं फुल खरं. हो, हो, हो.
मी म्हटलं कुणाबरोबर आले बरं स्वामी, कोण कोण स्वामीमय झाले, म्हणजे भावाची भाची ना मुलगी, तर ती कशी म्हणते, अगं आत्या सगळ्यांबरोबरच स्वामी आले,
हं. हं. <laughs>
सगळ्यांबरोबर स्वामी आले, एवढा आनंद झाला आणि सगळीनाच स्वामीमय होऊन गेले सगळे.
किती सुंदर, किती सुंदर ताई.
खूप छान ताई. आणि तिथून तुम्हाला सांगते नंबर आमचा वगैरे प्रश्न उत्तर झाले का, झालं.
हां.
तर आपलं त्या उंबराच्या झाडाखाली, औदुंबराच्या झाडाखाली स्वामींचा छोटा फोटो ठेवलाय आणि त्या फोटोला कसा करतोय म्हणजे म्हणतोय कसं स्वामींना सांगतोय कसा माझा भाचा, स्वामी आता सगळं झाले पण आम्हाला शिर्डीत न्या काय, आणि हो शिर्डीत आम्हाला साईबाबाच्या दर्शनाला जायचंय, तुम्ही तिथं आम्हाला घेऊन चला, तुमचाच भाऊ आहे की नाही, मग चला आम्हाला घेऊन.
हां. हं. हां. हां. अगं बाई! हं. <chuckles>
आणि सात वाजता ताई आता असं वाटत होतं की गाडीचा येताना प्रॉब्लेम झाला, अंधारचं आमचा सगळ्यांचा प्लॅन होता मोठ्या माणसांचा की आपण तिथंच थांबायचं म्हणून नाही का मुक्कामाला, पण भावाचा मुलगा काही केलेलं नाही, थांबनाच, बस ना, रडायचाच मोठ्या घाईने, उभ्या घाईने.
हां. बरं. हां, हां. अगं बाई!
आणि मग गेला, गेल्यानंतर ना स्वामींना म्हटलं स्वामी आता आम्हाला ना काही करून तुम्ही गाडी बंद नाही पडली पाहिजे आमची, आणि साईबाबांपर्यंत आम्हाला घेऊन पोहोचवायचं आणि आम्ही आठपर्यंत तिथं पोहोचलो पाहिजे.
हं. हां, हां, हां.
स्वामींनी हा काय ऐकली त्याची, तर आम्ही बरोबर आठ वाजता एका तासामध्ये तिथं शिर्डी साईबाबाला, हो संध्याकाळी शिर्डी साईबाबांना आम्ही आलो तिथं.
हं. पोहोचले? अरे वाह!
तिथं सुद्धा आमची ना लॉजला वगैरे छानपैकी सोय झाली खूप.
हं. अरे वाह! किती छान हो ताई.
हो खूप छान,
म्हणजे थोडी परीक्षा झाली पण एवढं दर्शन दिलं.
खूप छान. आणि ताई मला आणखीन एक हे सगळं जाण्या येण्याची स्टोरी झाली, स्वामींनी घेतलेली परीक्षा झाली.
हं.
आणि त्यात आणखीन एक विशेष म्हणजे आम्ही दोन तारखेला आता म्हणजे एक तारखेला गेलो मुक्कामी, दोन तारखेला तिथंच होतो.
हं. हं. हां.
तर आपलं गोकर्ण महादेव आहेत ना, तर दादा ट्रस्टची माहिती वगैरे सगळे सगळे नवीन असतात म्हणून सांगत होते.
हो, हो. हां,
तर सांगता सांगता दादा म्हटले, तुम्हाला माहितीये का की ही ना आपला महादेव असा असा आहे, तर ना शेषनागाचं आणि नागदेवता वगैरे नाहीये असं सांगत होते. तर कुणा कुणाला बघायचे म्हणले, बघायचं का तुम्हाला प्रत्यक्ष अनुभव?
हां.
तर मी म्हंटल हो.
हां, हां.
तर म्हणले दोन व्यक्ती कोणी पण उठा, नाही हातवर करा, हातवर करा म्हणले की एक दोन चार हात झाले वर, चार पाच म्हटलं तरी झाले.
हां.
आणि एवढी नजर टाकूस तर चार पाच हात झाले. तर दोघी जणी उठल्या आणि एक मुलगा असा एकवीस बावीस वर्षाचा मुलगा एक उठला आणि मला मी पण हात वर केलेला होता त्याच्यात.
बापरे! हां.
मी उठेपर्यंत ते डाव्या साईडला दरवाजा आहे ना जिथून महादेवाच्या साईडला बाहेर पडण्यासाठी, तर तिथंच ती होती म्हणून पटकन ती निघून गेली.
हं. हां. हं.
मग मी पण गेले पाठीमागनं, पण सगळ्यांनी पाहिलं ताई ते महादेवाचं लिंग आहे ना मधलं जे असतं ना, तर महादेवाच्या गोकर्ण महादेव मंदिरामध्ये त्यांनी अ त्यांचा सेवेकरी एक आले, मुलगा सेवेकरी मुलगा होता, त्यांनी हात धुवायला लावले आणि महादेवाच्या पिंडीला म्हणले तुमच्या हिने पॅक धरा म्हणले त्या लिंगाला, कोणाच्या छातीमध्ये धडधड होईल, म्हणजे संकेत देतील महादेव, कोणाच्या छातीमध्ये धडधड होईल, कोणाच्या हात घसरतील, असं काहीतरी वेगळं वेगळं जाणवेल तुम्हाला, त्यांनी सांगायचं म्हटले.
हां. हां, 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 हां. हं. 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 हां, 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 हां. हं. हां.
दोन लेडीजला अनुभव आला, त्यांनी फिट्ट पकडलं होतं ते लिंग महादेवाचं, हात धरून बसलेला आणि ओम नमः शिवाय डोळे बंद करून आपण ज्यांनी पकडलाय महादेवाचं म्हणजे जी लिंग पकडले ती ना आपण काय करायचं, अ डोळे बंद करून ओम नमः शिवाय से तिथल्या सेवेकांबरोबर बरोबर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं जप करायचं आणि धरायचे महादेवाचं लिंग.
हो. हां. हां.
ताई ते मला हृदयामध्ये धडधड झाली, कुणाच्या हात घसरून ऑटोमॅटिक खाली आले.
हां. अरे बापरे!
हो, पण पण माझा हात आहे ना मी खूप फिट्ट पकडलेला, तरी मला कुठलंही काहीही संकेत मिळाला नाही, शुभ संकेत काहीच मिळाला नाही आणि अशुभ बी मिळाला नाही, म्हणजे जैसे तैसे भूमिकेमध्ये मी तशीच.
हं. हो. हां.
तर म्हणले अहो त्याला ना मन थोडंसं शांत लागतं असं म्हणले.
बापरे!
मन वगैरे माझं काही असं द्विधा मनस्थितीमध्ये मी नव्हती, पण हो हो म्हटलं आणि गेले त्यांच्यासोबत.
नव्हते. हां.
त्यांनी सेवेकरांनी त्यांचे अनुभव सांगितले, मी काय हो पण नाही सांगितलं, नाही पण नाही सांगितला, कारण की मी दुसऱ्या रूटने मंदिरामध्ये शिरले आणि ते दुसऱ्या रूटने असं, आणि त्यांचा पटकन सांगून पण झाला.
हं. हं, हं. ओह!
आणि हो, आणि ताई ऐका ना, मग प्रश्नोत्तराच्या तासाला अ नंतर मी दादांना म्हंटल, म्हणजे प्रश्नोत्तराचा तास झाला माझा, आणि म्हटल्यानंतर मी दादांना म्हटलं दादा मला पण असा अनुभव नाही आला काल, आणि मला तर ना मी तर खूप महादेव भक्त आहे म्हटलं नाही का महादेवाचे, पण मला असे खूप शुभ संकेत म्हणजे असे भेटतात म्हणलं खूप वेळेस, म्हणजे जेव्हा जेव्हा मी मंदिरामध्ये जाते तेव्हा तेव्हा भेटतात.
हां. हां. हां, हां, हां.
तर दादा कसं म्हणते तुम्हाला जायचं का ताई तुम्ही, तर दादांनी ना ते एका सेकंदात त्यांचं सेवेकरी बोलून घेतला की लगेच ना मला महादेव मंदिरात नेलं, बसकर टाकाय दिलं, गोकर्ण महादेव मंदिरामध्ये नेलं.
हां. हं. हो.
आणि ताई हो ताई,
हां, बघा जसं काही माहेरी आल्यावर जे जेवढं होतं स्वागत तसं काही.
अहो ताई तिथली सेवा थांबा ना तुम्हाला सांगते एकच नंबर.
हं.
मला त्यांना विशेष वाटलं ते खरे बरं का, ते खोटं एकदा काही नाही, काहीही नाही तिथलं.
हं. हो ना.
तर ताई मी महादेव गोकर्ण महादेव मंदिरामध्ये गेले का आणि जेवढी ताकदीने मला ना महादेवाची पिंड पकडता येईल तेवढ्या ताकदीने मी पकडली,
हां, हां. हां, हां, हां.
लिंग पकडलं. मला त्यांनी सांगितलं पकडायचं म्हणून नाही का, दोन्ही हात अंगठ्याला आणि बरोबर पिंड पकडायची ताई.
<chuckles> हां.
आणि एक मिनिट बरंच जप म्हणा म्हणतो आपण ओम नमः शिवाय म्हणून जप म्हणायचं त्यांनी सेवेकरांनी ना आपण डोळे बंद करून महादेवाची पिंड पकडून.
हां.
ताई मी किती जरी पकडून धरली ना तरी हात घसरून आले की अहो खाली प्रत्यक्ष.
हां. अय्या! बरं.
हो ताई, असला मला रिझल्ट भेटला. म्हणलं खरंच. तर मी घरी आल्यावर कशी म्हणते, पण मी ज्या प्रश्नासाठी गेलते त्या प्रश्नासाठी मी महादेवाला नाही ना सांगितलं की स्वामी महा गोकर्ण महादेव मी असं म्हणले नाही की माझ्या मनामध्ये म्हणले नाही किंवा मोठ्या आवाजामध्ये म्हणले नाही, तुम्हाला सांगितलं नाही, स्पष्ट बोलतो आपण तसं माणसासोबत की मी ह्याच्यासाठी आले, मग माझं हे सक्सेस होईल का हो, किती मी किती ह्या सेवेमध्ये आहे का हो, माझी एवढी परीक्षा माझी ही होईल की नाही, असं मी त्यांना बोललेच नाही.
बापरे! हं. हां, हां. हं. हां.
ताई घरी आल्यानंतर मला सारखा मनामध्ये सारखा टोचत असायचा हा प्रश्न.
<chuckles> हं.
मी म्हणलेच नाही महादेवाला की माझं हे आहे हा प्रश्न आणि माझं हे क्लिअर होईल की नाही. तर दुसऱ्या दिवशी घरी आल्यानंतर दादा माझ्याशी बोलत होते, प्रदीप डायरेक्ट म्हणले हा ताई पकडा तुम्ही महादेवाची पिंड आणि पकडा.
हां, हां. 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 हं.
आणि ताई त्या महादेवाच्या पिंडीनं गरगोर गरगोर अख्खी पिंडच फिरत होती.
बापरे!
स्वप्नामध्ये अख्खी पिंड फिरत होती. तर मी कशी म्हणते, माझ्या मनाला विचारते उजवं फिरते का डावं फिरते बरं, तर उजवी फिरली ताई, उजवी फिरली पिंड पूर्ण महादेव पार्वती ती काही अं, महादेवाचं मधलं लिंग आणि पार्वतीचं ते सगळं असतं का नाही गणेशाचं वगैरे सर्व काही, ते सर्व सर्व अख्खीची अख्खी पिंड ना पूर्ण मग उजवी फिरली.
बापरे! <chuckles> हो, हो, हो. बापरे!
तर मी म्हणते, आणि मी सारखी म्हणत होते की मी महादेवाला सांगितलं नाही, पण मी तिथं गेलते, मी पुन्हा प्रश्न माझ्या मनाला प्रश्न आणि उत्तर की मी गेलते ना त्यांना माहिती होतं की मी कशासाठी गेले, कोणत्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे मला, त्याच्यासाठी गेले म्हणून मला त्यांनी आता ही संकेत दिला.
हं. हं.
डायरेक्ट दादाच होते माझ्यासोबत स्वप्नामध्ये.
बरोबर, बरोबर. खरं आहे.
आणि दादांनी तर सांगितलं होतं प्रत्यक्ष की सेवेकरांना बोलून की ह्या ताईला घेऊन जा म्हणून, तिथं अनुभव हा सांगितला.
हां.
आणि पुन्हा हे आमचं प्रश्न उत्तर झाल्यानंतर मला तिथं नेलं.
हं.
मी नंतर ते गोकर्ण महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन आले आणि मठामध्ये त्या दादांशी शेअर केलं.
हं.
प्लस सगळे सेवेकरी बसले होते ताई दादा, त्यांनाही सांगितलं.
हं.
आणि पुन्हा म्हटलं फक्त जी आहे काय ती आज मी ताई स्वामी समर्थांच्या कृपाआशीर्वादाने आणि ह्या दादांच्या आशीर्वादाने आहे, नाहीतर मी हयात नसते त्यावेळेस.
हं, हं. हं. आई गं!
हो म्हटलं म्हणजे खूप.
बापरे!
तर सेवेक जी दादांनी प्रश्नोत्तराची चिठ्ठी करून दिली असते ना, ह्या प्रश्नाचं उत्तर हे असं, तर ते माहिती देणारे असतात ना, म्हणजे सविस्तर डिटेल सांग काय हे कोणत्या प्रश्नाचं उत्तर आहे, हे कशी करायची सेवा, अशी सगळी माहिती देतात.
हं. हो, हो, हो. हं.
तर तिथं गेल्यानंतर मला ते म्हणतात ताई तुम्ही किती हो सेवा घेतल्या, एवढ्या करणार का?
हं.
अहो म्हटलं मी आधी फायनली मला इकडे पुन्हा पुन्हा येणं होणार नाही, ग्रुपवर माहिती मिळते, पण मला दादांच्या तोंडून ऐकायचं होतं.
<chuckles> हं.
म्हणून मी आधी ह्याला स्टार्ट करणार आहे, मला ह्याचा रिझल्ट आलाय,
हां.
रिझल्ट आलाय, पण मला आता शंभर टक्के पाहिजे, थोडासा प्रॉब्लेम येतोय त्याच्यामध्ये, तर मला अशी अशी शंभर टक्के सेवा पाहिजे.
हां.
आणि मी मला असे साक्षात्कार होतात, हे ते सगळं सगळं सांगितलं.
हं.
म्हणजे ताई तुम्ही खूप करताय, गाईला पण घास देत जावा, काही वाटलं तरी फोन करा, काही अडचण येणार नाही सांगितलं.
हं. हो.
आणि सगळ्या सेवेकरी दाई दादांना म्हटलं, जेव्हा आपण ना आपले हात टेकतात, आपण दादांना फोन करतो तेव्हा दादा सेवेमध्ये असतात, मठामध्ये असतात, ताई प्रश्न सोडवायला असतात, तेव्हा तुम्ही दादांनी फोन उचलला किंवा दुसऱ्या सेवेकरी ताई दादांनी फोन उचलला तरी नंतर ना आपल्या दादांचा पहिल्यांदा से शब्द म्हणजे रिटर्न रिटर्न फोन येतो, दुसऱ्या दिवशी येतो, तासा दोन तासाने येतो, नंतर कधीही येतो, पण दादांचा फोन येतो.
हां. बरोबर. हं. हो, हो. येतात.
किंवा आपण पुन्हा उचलावला फोन तर दादा फोन एकशे एक टक्का उचलतात. पण माझी कळकळीची सगळ्या ताई दादांना विनंती असेल की धीर सोडू नका, तुम्ही धीर सोडू नका आणि नक्की सेवा करा, एकशे एक टक्का काम होणार म्हणजे होणार,
हां. हां. बरोबर, बरोबर.
कारण की मी ते सगळं मी स्वतः अनुभवलंय.
खरंच, खरंच. खूप छान ताई, मी शेअर करते हां.
हो ताई, आणि नंतर मी करते.
हां, श्री स्वामी समर्थ.
हो हो.
हां, हां.
हो.